नमस्कार, मैं हूं मयंक सक्सेना। स्वागत है आपका IndiaNews twenty-eight में। आइए बात करते हैं इस वक्त की बड़ी खबर की।
एस टी महामंडळ परिवहन विभाग यांच्या विरोधात विद्यार्थी रस्त्यावर. विगत बुधवार रोजी नागपूर काटोल महामार्गावरती असलेले गाव घोगली येथे महाराष्ट्र परिवहन मंडळ यांच्यामुळे होत असलेल्या सुव्यवस्था म्हणजेच निष्काळजीपणामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना परिवहन मंडळाचा त्रास होत असल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश भाऊ सौदागर व विजयजी ठाकरे विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांचे पालक महामार्गावर घोगली येथे आक्रमक झाले. कळमेश्वर तहसील रिपोर्टर मंगेश गमेची रिपोर्ट.
शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. मागील तीन महिन्यापासून जेव्हापासून शाळा सुरू झाली तेव्हापासून विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नावर, विशेषतः एस टी महामंडळाच्या प्रश्नावर मी सातत्यानं तीन महिन्यापासून कार्य करत आहे.
हो हो फोन केला होता मॅडम.
वेळोवेळी एस टी महामंडळासोबत निवेदनं दिली आहे. मी मागील महिन्यात दिनांक सहा आठ दोन हजार चोवीसला कळमेश्वर बसस्थानक येथे ठिय्या आंदोलन घेण्याचं ठरवलं होतं, पण एस टी महामंडळाच्या लेखी आश्वासनानुसार ती मी ते आंदोलन मी मागे घेतलं. पण त्यानंतर सुद्धा जवळपास एक महिना लोटून गेल्यावर सुद्धा एस टी महामंडळ जागृत झालेलं नाही किंवा एस टी महामंडळाने आमची जी प्रमुख मागणी होती कळमेश्वर टू डोरली येथून येणाऱ्या विद्यार्थ्यांना अपडाऊन करता वेळेवर बसेस देण्यात यावं असं जे मागणी होती ती अजून पूर्णता केली नाही. आणि म्हणून आज तीन दिवसा अगोदर मी पुन्हा विभागीय अधिकारी नागपूर यांना लेखी पत्र दिलं, ठाणेदार कळमेश्वर यांना लेखी पत्र दिलं, तहसीलदार मॅडम यांना लेखी पत्र दिलं. यांनी या तीन दिवसाचा मी कालावधी दिला होता तेव्हा सुद्धा यांनी प्रश्न सोडवला नाही. म्हणून आज या ठिकाणी घोगली येथे विद्यार्थी, पालक व शाळा व्यवस्थापन समिती किंवा पालक संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याच्या याच्यात होतो. पण आता एस टी महामंडळाचे सन्माननीय तरार साहेब आणि कळमेश्वर ठाण्याचे ठाणेदार साहेब यांच्या मध्यस्थीनुसार एका दिवसासाठी आम्ही हे आंदोलन मागं करत आहोत. जर उद्यापासून आमच्या विद्यार्थ्यांच्या बसेसची व्यवस्था झाली नाही तर आज आम्ही पन्नास शंभर लोक आहे, उद्या दोनशे ते अडीचशे लोकांच्या इथे आम्ही इथे चक्काजाम आंदोलन करू. हा आमचा शाळा व्यवस्थापन समितीचा एक इशारा समजा. एवढे बोल.